नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये असंतुलित आहारामुळे किंवा जंक फूडमुळं किंवा स्वतःच्या केसांची काळजी न केल्यामुळं आज केस गळतीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि बरीच जे माझे रुग्ण असतात हे केस गळतीसाठी स्किन स्पेशालिस्टकडे जातात किंवा इतर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जातात किंवा काही पार्लरमध्ये उपचार करून घेतात. तर त्यांना जे औषधी देण्यात येतात त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, या विषयावर आज आपण मार्गदर्शन करणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीय मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, माझ्याकडं महिन्यातून कमीत कमी एक 10 ते 12 पेशंट असे येतात की त्यांना ऑल ऑफ सडन यंग एजमध्ये 30-35 वर्षामध्ये त्यांना नपुसंगता आलेली असते. जेव्हा आम्ही आमचा हिस्ट्री फॉर्म भरतो आणि आम्ही जेव्हा हिस्ट्री घेतो तेव्हा आम्हाला असं कळतं की हा कुठेतरी आपल्या केसावर ट्रीटमेंट घेतो आहे. तर मित्रांनो, इथं नक्की लक्षात ठेवा की केसावर जर तुम्ही उपचार करून घेत असाल आणि फेनेस्ट्राईड किंवा फेनपेशिया असे जे औषधी आहेत ह्या औषधाचे साईड इफेक्ट नपुसंगता म्हणून लिहिलेलं आहे. तुम्हाला नपुसंगता येऊ शकतं, तुम्हाला इनफर्टिलिटीचे म्हणजे वंध्यत्वाचे प्रॉब्लेम येऊ शकतात, तुम्हाला इतरही लैंगिक आजार होऊ शकतात. म्हणून हे औषध कंझ्युम करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कल्पना द्या की डॉक्टर साहेब, या औषधांचे असे असे साईड इफेक्ट होतात, तर मला हे औषधी नको आहे असं त्यांना नमूद करा. जर ते डोक्यावर म्हणजे स्वतः म्हणजे लोकल ॲप्लिकेशन देत असतील, जसं मिंटॉप आहे, काही हेअर ऑइल आहेत, काही शॅम्पू आहेत, हे जर देत असतील तर ते बिंदास घ्या. पण जर ते टॅबलेट देत असतील आणि रोजचे सकाळ संध्याकाळी जर घ्यायला सांगत असतील तर त्या टॅबलेटमध्ये दोन गोष्टी असतात. एक तर फेनास्ट्राईड असणार किंवा फेनपेशिया असणार किंवा मल्टीव्हिटॅमिन्स वगैरे असणार, हेअर व्हिटॅमिन्स असणार. जर मल्टीव्हिटॅमिन आणि हेअर व्हिटॅमिन असतील तर तुम्ही ते कंझ्युम करू शकता, पण फेनेस्ट्राईड किंवा ड्युटॅस्टराईड ज्या अशा गोळ्या असतात या तुम्ही कंझ्युम करू नका, कारण की हे औषध चालू केल्यानंतर तुम्हाला परमनंट नपुसंगता येऊ शकते. असे माझ्याकडे कितीतरी पेशंट आलेले आहेत की त्यांना किती औषधोपचार करून त्यांना त्यांची नपुसंगता जी आहे ती परमनंट झालेली आहे, म्हणून त्यांना रिझल्ट येत नाही. अशा लोकांसाठी माझ्या क्लिनिकमध्ये शॉकवेव्ह थेरपी आहे, पी शॉट थेरपी आहे आणि व्हॅक्यूम डिव्हाइस थेरपी आहे. ह्या जर थेरपी जर करून घेतल्या आणि या औषध घेणं तुम्ही जर स्टॉप केलं तर डेफिनेटली तुमची नपुसंगता चांगल्या प्रकारे दूर होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.